गोरे म्हणाले, ऑपरेशन लोटसची आता फक्त सुरुवात झाली आहे. आगे आगे देखो होता है क्या. त्यामुळे एवढ्या लवकर निष्कर्ष काढू नका. ही एक सतत सुरू राहणारी प्रक्रिया आहे. ते पुढे म्हणाले, राजकारणात कधी कोणते बटन दाबायचे आणि योग्य बटन दाबले की त्याचा परिणामही योग्यच होतो. पण सगळी बटणे एकाच वेळी दाबून चालत नाहीत. योग्य वेळ आणि परिस्थिती लक्षात घेऊन निर्णय घेतले जातात. गोरे यांनी स्पष्ट केले की भारतीय जनता पार्टीचा विस्तार हा सतत चालणारा प्रवास आहे. स्थानिक कार्यकर्त्यांचा विचार करूनच निर्णय घेतले जातात. संघटनेच्या वाढीच्या प्रक्रियेत काही निर्णय सर्वांना आवडतीलच असे नाही, पण पक्षाच्या प्रगतीसाठी आवश्यक असतात. त्यांनी पुढे सांगितले की या पार्श्वभूमीवर पक्षाचे वरिष्ठ नेते योग्य वेळी योग्य निर्णय घेतील. या वक्तव्यामुळे भाजपच्या ऑपरेशन लोटस मोहिमेला नवे वळण मिळण्याची चिन्हे दिसत असून दिलीप माने यांच्या संभाव्य प्रवेशाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी आपल्याला सांगितलंय की ऑपरेशन लोटस ही फक्त सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आगे आगे देखो होता है क्या, एवढ्या लवकर आपण लगेच निष्कर्षापर्यंत येऊ नये, कारण ही सातत्यानं चालणारी प्रक्रिया असते आणि शेवटी कुठलं बटन कधी दाबायचं असतं, योग्य वेळी बटन दाबलं तर त्याचा इम्पॅक्ट योग्य येतो. वेगवेगळ्या वेळी एकाच वेळी सगळी बटणं दाबून नाही चालणार.
विरोध दर्शवला जातोय पण.
मी आपल्याला क्लिअर सांगतो की स्थानिक लोकांना विचारात घेऊन शेवटी भारतीय जनता पक्षाचा विस्तार करत असताना प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट चांगली वाटेल असं नाही आहे, परंतु शेवटी पक्ष वाढवत असताना, संघटनाचा विस्तार होत असताना काही आवडणारे काही न आवडणारे निर्णय घ्यायला लागतात. त्या दृष्टीनं पक्षाचे श्रेष्ठी निर्णय घेतील, तो निर्णय मलाही मान्य करायला लागेल आणि कुणाला मान्य करायला लागेल. त्यामुळे पक्षश्रेष्ठीने निर्णय घेईपर्यंत मला वाटतंय की या गोष्टी बोलणं उचित नाही. आणि पक्ष आपली जी मतं आहेत, आपली जी भूमिका आहे, ते मांडण्याचं व्यासपीठ आहे पक्षाचं कार्यालय. ते ज्या ठिकाणी आहे ते मुंबईमध्ये आहे, पक्षाचे नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांच्याजवळ आपली भूमिका मांडणं उचित राहील. त्यामुळे मी एवढंच सांगतो की पक्ष विस्तारासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पक्षाचं नेतृत्व करेल आणि त्या दृष्टीनं पक्ष पुढे जाईल.
ओबीसी.